पाऊस काय थांबायचं नाव नाही घेते. आणि बघा पूर्ण रस्त्याची हालत किती खराब झाली. ती गाडी आपली तिकडे लागली, पूर्ण गाळाने भरली ती गाडी, चाक वगैरे. तर या गाडीवर आम्ही चाललो आहे आता आणि सगळं माती वगैरे काढली. पाऊस होता ना सकाळपासून, आत्ता कुठं ऊन पडलंय जाऊन. त्या रस्त्याची हालत खूप खराब झाली आहे शेवटपर्यंत. हळूहळू.
तर मित्रांनो, हेच ते गोड नदीचं पवित्र तीर आहे जिथं आपले संत ज्ञानेश्वर महाराज त्यांच्या रेड्यासोबत आले होते. म्हणजे त्यांच्या रेडेश्वर महाराजाची दशक्रिया त्यांनी या गोड नदीच्या तीरावर केली होती. हेच ते रेडेश्वर महाराज आहे ज्यांची समाधी आळेफाट्याला आहे, पण दसक्रिया इकडे गोड नदीच्या तीरावर चास मारुडी या गावामध्ये केली होती त्यांनी येऊन स्वतः. तर इथं येऊन खूपच प्रसन्न वाटतं एकदम. तुम्ही पण येऊ शकता दर्शन घ्यायला चास मारुडी या गावामध्ये. आणि हे समोर तुम्हाला जे आता मंदिर दिसतंय ना, ते मुक्तादेवी मातेचं मंदिर आहे. कारण तिकडे आपल्या गावात नारोडी गावात मुक्तादेवीही आले होते, म्हणून त्यांचं पण मंदिर केले. आणि इकडे चास गावामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या रेड्याची दसक्रिया त्यांनी केली होती येऊन.
हळू हळू हळू. निघल ना, निघल. जास्त नको आतमध्ये टाकू. हळू. काय झालं? हा ते गरम आहे नाही का सायलेन्सर. हळू हळू. अरे पकड पकड.
गाडी पुसून घेऊ दे जरा इथं.
सो आता इथं आम्ही टायरमध्ये अडकलेला गाळ काढायला थांबलोय. समोर संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे आणि हे गोड नदीचं पवित्र तीर ते इथे उभे उभे आहेत. ठेव इथंच. आता पुढचं चाक धुवून काढतोय. आतमध्ये निघायची नाही, शेवाळे एकतर अडकल पाण्यात. तू पण अडकशील, नको जाऊ जास्त. <laughs> जसं की मी लास्ट एक रील अपलोड केलेली त्या मंदिराची समोर, संत ज्ञानेश्वर महाराजांचा जो रेडा होता, म्हणजे रेडेश्वर महाराज ज्यांच्या मुखातून त्यांनी वेद बोलवले होते, त्यांची दसक्रिया त्यांनी या गोड नदीच्या पवित्र तीरावर केली होती. सो आता त्याचा साडेसातशे वर्ष जन्मोत्सव पूर्ण झाले, तर त्यांचे ते कार्यक्रम चालू आहे, हरिनाम सप्ताह. तुम्ही दर्शन घ्यायला येऊ शकता, कारण भाग्य या गावाचे की संत ज्ञानेश्वर महाराजांचे पाय या गावाला लागले. तसंच मुक्तादेवीचं मंदिर आहे तिकडे वरती, ते सगळे या गावात आलेले आणि तेव्हा त्यांनी ह्या तीरावर दसक्रिया केलेली. आणि तशी तर त्यांची समाधी तिकडं आळेफाट्याला आहे, पण दसक्रिया त्यांनी इथे केलेली येऊन. हा मार, आता जरा धुवून काढूया गाडी. निघाली. हे त्या सायलेन्सरच्या आवाजाने ते माती पडते सगळी. हळू हळू.
कसं आहे, निघाली का नाही गाडी आज?
सगळं सगळं धुवून निघालंय.
आता गाडी वगैरे धुवून झाली आहे.